नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय पांढऱ्या वाटाण्याची उसळ, जी लग्न समारंभात किंवा सणासुदीला केली जाते. जास्तच कोकणात उसळच बनवली जाते आणि एक ओली मिरचीची भाजी, आणि गणपतीला 5 भाज्या असतात, पण सणाला 2 भाज्याच असतात. आमच्या साईडला तरी 2 भाज्या असतात. कसं आहे, कोकण जरी म्हटलं ना तरीसुद्धा बऱ्याच पद्धती आहेत. म्हणजे तुम्ही मालवण साईड बघाल किंवा सावंतवाडी साईड बघाल, असं असतं सगळं. तर तशा तशा पद्धती असतात प्रत्येकाच्या, सेम टू सेम नाही होऊ शकत. तर इथे मी बघा बटाटा कट करून घेतला आहे, मला जो उसळीला पाहिजे तो टोमॅटो कट केला. टोमॅटो जरा खूपच तयार झालेला होता. तर आता कोकण म्हटलं की वाटण आलं, तर मी ते कांदा खोबरा लसूण छान भाजून घेऊन त्याची पेस्ट बनवली आणि मी उसळ ही कुकरमध्येच बनवली आहे. तर इथे बघा फोडणीमध्ये मी कढीपत्ता टाकला, थोडासा कांदा टाकला आणि तो छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत ह्याच्यात घरचं वाटण आणि घरचा मसाला. तर तोही असा आपण व्यवस्थित फिरवून घेऊया. आता मी टाकते वाटण आणि आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ, कारण ते विसरून चालणार नाही आहे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असं मी छानपैकी वाटण परतून घेतले. तसे आम्ही कोकणातलं जे वाटण असतं ना ते तेलात छान मस्तपैकी परतून घेतलेलं असतं, खमंग भाजून. मी विसरले फोडणीमध्ये टोमॅटो टाकायला, तो मागून टाकला नंतर. तर आता त्यानंतर मी बटाटे टाकलेत आणि इथे असे पांढरे वाटाणे टाकलेत आतमध्ये. तर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं आपण टाकून घ्यायचं घट्ट पातळसाठी. आणि परत शिट्ट्या होणार आहेत 2. तर मग मी 2 शिट्ट्या करून घेतल्या आहेत इथे अशा कुकरच्या. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे मला हे आहे की कोकणात ना जी लग्न होतात, आपण ती घरी हा हॉलवर नाही, तर त्या लग्नांना ना ह्या उसळी बनवतात, चवळीची उसळ, पांढऱ्या वाटाण्याची उसळ. आता सगळं कोकणात जे घातलं जातं घरचे मसाले सेम सगळं सगळं आम्ही घरी बनवतो. हे मीच नाही, जेवढे कोकणात लोकं आहेत उसळी बनवतात. पण ते लग्नात जेव्हा आम्ही जातो ना त्या उसळीची चवच काय वेगळी असते, म्हणजे ती तशी चव घरातल्या उसळीला बनतच नाही, बनतच नाही. आणि खास आम्ही लहानपणी ह्या उसळी खाण्यासाठी आणि फणसाच्या भाजीसाठी लग्नाला जायचोच जायचो लहानपणी आम्ही. पण खूप ट्राय करतो, सेम उसळ बनत नाही. उसळी आम्ही सगळं तेच वापरतो, पण काय माहिती कुठून चव येते. चुलीवर रट्टामट्टा उसळी शिजत असतात. तर इथे आपली अशी उसळ तयार झालेली आहे आणि मी होळीसाठी ही स्पेशल बनवली होती.